12 सप्टेंबर शुक्रवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, मनावरील ताण काही प्रमाणात कमी होईल. ठरवलेले काम पूर्णत्वास जाईल. वृषभ राशी, मन विचलित असेल तर अनुभवी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्यावा. अनावश्यक खर्च टाळावा. मिथुन राशी, उत्साहाच्या आणि भावनेच्या भरात कुणाला वचन देऊ नका. विद्यार्थ्यांनी कठोर मेहनत घ्यावी. कर्क राशी, धार्मिक आवड निर्माण होईल. जोडीदाराची चांगली साथ मिळेल. सिंह राशी, परिवारातील वातावरण आनंदी राहील. चौकस बुद्धीने काम करणे हिताचे ठरेल. कन्या राशी, रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता. कुणावर लागलीच विश्वास ठेवणे चुकीचे ठरेल. तूळ राशी, उत्तम प्रकारची मानसिक शांतता लाभेल. व्यावसायिक निर्णय घेताना सकारात्मकता ठेवावी. वृश्चिक राशी, नवीन मित्रांसमवेत सुसंवाद घडून येईल. आभासी जगातून बाहेर पडून कामाला सुरुवात करावी. धनु राशी, कुटुंबातील सदस्य आणि मित्रांची मदत मिळेल. मध्यम फलदायी दिवस राहील. मकर राशी, पैशाची गुंतवणूक योग्य रीतीने योग्य ठिकाणी करावी. सन्मान मिळेल. कुंभ राशी, एखाद्या कामात सहज यश मिळेल. केलेल्या कामाचे कौतुक होईल. मीन राशी, व्यवसायासाठी अनुकूल दिवस राहील. दिवस आनंदात जाईल.